बनवलं वाघ. भांडूप यांच्या वतीने 500 रुपये आलेले आहेत. आर तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लांडग्या माग.
तुला भीमान बनवला वाघ का फिरतोस लांडग्या माग. तुला भीमान बनवला वाघ का फिरतोस लांडग्या माग.
क्या बात. समीर कॅटरचे जीडी जगताप यांच्या वतीने देखील 500 रुपये आलेले आहेत. कारण का ते तुझ्या अंगात आहे त्या वाघाची खाल,
त्या वाघाची खाल, त्या वाघाची खाल, वाघाची खाल.
अरे तुझ्या अंगात आहे त्या वाघाची खाल.
त्या वाघाची खाल, त्या वाघाची खाल, त्या वाघाची खाल.
अरे ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, ईमान बेचने वालों तुम बेईमान बन जाओगे, दुश्मनी निभाओगे तो शैतान बन जाओगे. एक बार सिर्फ गौतम से दिल लगा कर तो देखो, तुम भी प्यारे भीम जी की तरह इंसान बन जाओगे, इंसान बन जाओगे. ये तुझ्या अंगात आहे त्या वाघाची खाल,
त्या वाघाची खाल, त्या वाघाची खाल, त्या वाघाची खाल.
ए ते टरकाळी ऐशी आता जबडा खोला,
आता जबडा खोल, आता जबडा खोल, आता जबडा खोल.
लांब सडक घे तू झडप हो. भारतीय बौद्ध महासभा शाखा मुलुंड करुणाताई सोनवणे, लक्ष्मीताई टपाल यांच्या वतीने 500 रुपये आलेले आहेत. तसेच मुंबईचे प्रदेश सचिव माझे बंधू आनंद जाधव यांच्या वतीने देखील या ठिकाणी 1000 रुपये आलेले आहेत. त्यांचाही मनपूर्वक आभार, धन्यवाद. या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी माझी आई शारदा मोरे, गौरव मोरेची आई उपस्थित आहे. त्यांच्याकडनं देखील या ठिकाणी या गाण्याला, या गीतासाठी जे धम्मदान येत आहे त्याच्यासाठी.
वार्ड क्रमांक 121 महिला कमिटी यांच्या वतीने देखील 500 रुपये आले. कारण का लांब सडक घे तू झडप हो, लांब सडक घे तू झडप, दाखव क्रांतीची आग, कर वैऱ्याची भागम भाग. तुला भीमान बनवलं वाघ, ए तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग.
भीमान बनवला वाघ का फिरतोस लांडग्या माग, तुला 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 भीमान बनवला
तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग. तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग, का फिरतोस लांडग्या माग, का फिरतोस लांडग्या माग, का फिरतोस लांडग्या माग.
लांडग्या माग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
धन्यवाद. असं म्हणतं हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हतीच तर हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्याय विरुद्ध, अत्याचाराविरुद्ध त्यांचा लढा, त्यांचा इरादा असा नेक होता. असा आमचा भीमाईचा लेक लाखात नाही तर जगात एकच होता, लाखात नाही जगात एकच होता. धन्यवाद. ह्याच्या कार्यक्रमातून आपण सगळे एकत्र येऊन आजचा हा भीमगीतांचा, बुद्ध भीमगीतांचा सुंदर नजराणा आपण ऐकतोय. याचं संपूर्ण श्रेय आजच्या कार्यक्रमातून मुलुंड तालुका संघटक महोदय आदरणीय या कार्यक्रमाचे आयोजक सर्वे सर्व तसे आम्हा कलाकारांचे श्रद्धास्थान आदरणीय प्रदीपदादा शिरसाट साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या असू द्या, कारण त्यांनी खूप अखंड मेहनत घेतलेली या कार्यक्रमाला. त्याचप्रमाणे राहुल जाधव साहेब यांच्यासाठी सुद्धा जोरदार जोरदार टाळ्या असू द्या. ह्याच्या कार्यक्रमातून सागराचे पाणी कधीच आटणार नाही, आता सागराचे पाणी कधीच आटणार नाही आणि बाबासाहेबांची आठवण आता कधीच मिटणार नाही. अरे हा जन्म काय, हजार जन्म जरी आम्हाला मिळाले तरी जय भीम बोलायला कधीच विसरणार नाही, जय भीम बोलायला कधीच विसरणार नाही. आजच्या कार्यक्रमात बुद्ध भीम गीतांचा ज्वलंत हा सुंदर नजराणा आम्ही सुरू ठेवतोय. एवढे हे जबरदस्त कलाकार लोकप्रिय आणि आजच्या कार्यक्रमात येणारे पुन्हा एकदा अश्विन निर्भवनेजी यांच्या आवाजातून. याच्या कार्यक्रमातून भारतीय बौद्ध महासभा टागोर नगर विभाग विक्रोळी शाखेचे सरचिटणीस कारभारी शेजवळ यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या सुद्धा. 1000 रुपयाचं पारितोषिक, 1000.